नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, RTE ॲडमिशनचा घोळ आता संपत असल्याचं दिसत आहे. RTEचे परत एकदा फॉर्म हे सुरू होणार आहे. नव्याने फॉर्म भरण्यासाठी नेमक्या आता कोणकोणत्या अटी शर्ती समोर आलेल्या आहे, यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी पालकांनी RTE करता फॉर्म भरले होते त्यांचं काय होणार आहे, त्यांना परत अर्ज करावा लागणार आहे का, आणि ही संपूर्ण प्रक्रिया RTE ॲडमिशनची आता येथून पुढे नव्याने कशा पद्धतीने पार पाडणार आहे या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, RTE ॲडमिशनचा घोळ आता संपला आहे. ऑनलाईन अर्ज हे लवकरच सुरू होणार आहे आणि RTE ॲडमिशनमध्ये काय काय बदल करण्यात आले आहेत ते आता आपण समजून घेऊया. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर परिसरात अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असल्यास त्याच शाळेत प्रवेश देता येणार आहेत, खाजगी शाळेत प्रवेश देता येणार नाही. या बदलास पालकांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. गेल्या काही दिवसापासून शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत RTE देण्यात येणारी प्रवेश प्रक्रिया ही रखडली होती. RTE प्रवेश प्रक्रियेत राज्य शासनाने बदल केलेला होता. त्याविरोधात पालकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयाने शासनाच्या या सुधारित आदेशाला स्थगिती दिली होती. त्यानंतर प्रवेश प्रक्रिया रखडली होती. न्यायालयाने स्थगिती दिल्याच्या आठवड्याभरानंतर RTE प्रवेश प्रक्रियेचा मुहूर्त आता लागला आहे. आता RTE प्रवेश प्रक्रियेला नव्याने सुरुवात होणार आहे. पालकांना 17 मे पासून RTE अर्ज करता येणार आहे. अर्ज भरलेल्या पालकांनाही नव्याने आपल्या पाल्याचा अर्ज हा भरावा लागणार आहे. म्हणजेच मित्रांनो, 17 मे 2024 पासून म्हणजेच उद्या शुक्रवारपासून RTEचे परत एकदा अर्ज हे सुरू होणार आहेत. यापूर्वी ज्या पालकांनी आपल्या पाल्याचे विद्यार्थ्यांचे अर्ज केले होते त्या सर्वांनाच आता नव्याने अर्ज भरावे लागणार आहेत. ते अर्ज सिस्टममधनं डिलीट केले जाणार आहेत किंवा त्या अर्जाचा आता उपयोग होणार नाही. त्याकरता आपल्याला नव्याने पुन्हा एकदा RTEचे अर्ज हे भरावे लागणार आहेत. याचे शैक्षणिक विभाग जे आहेत त्यांनी नव्याने हे आदेश दिलेले आहेत, अशी माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. आता आपण पुढे बघूया, एकूण इंग्रजी माध्यमात किती जागा उपलब्ध होणार आहेत तेही बघूया.
इंग्रजी माध्यमात एकूण 1 लाख जागा ह्या उपलब्ध होणार आहे. RTE प्रवेश प्रक्रियेसाठी इंग्रजी माध्यमाच्या शाळात 1 लाखावर जागा उपलब्ध आहेत. आता RTE 24% राखीव जागांसाठी नवीन प्रवेश प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू होणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागणार आहे. ज्या पालकांनी त्यांच्या पाल्याची यापूर्वी RTE प्रवेशासाठी नोंदणी केली आहे त्यांनीही आता पुन्हा एकदा त्यांच्या पाल्याची ही नोंदणी करावी लागणार असल्याचे जे काही माहिती आहे ती प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक शरद गोसावी यांनी माहिती दिलेली आहे.
आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.